मावळ तालुक्यातही पाणी टंचाई जाणवतीये. नाणेगावातल्या ग्रामस्थ पाण्याच्या समस्येनं सध्या हैराण झालेत. जलजीवन मिशन अंतर्गत पाणी पुरवठा केला जातोय, मात्र हा पाणी पुरवठा दूषित होत असल्यानं गावातील नागरिकांना विविध आजारांना सामोरं जावं लागतंय. विहिरीतला गाळ न काढल्यामुळे इथलं पाणीही अस्वच्छ आहे.
तिकडे तो तू
वारंवार ग्रामपंचायतीकडे मागणी करून सुद्धा स्वच्छ पाण्याचा पुरवठा होत नसल्याचा आरोप इथले ग्रामस्थ करतात. इंद्रायणी नदी या गावाच्या उशाला असतानाही नाणेगावातील ग्रामस्थांच्या घशाला कोरड पडल्याचं हे चित्र आहे.
तिकडे तो तू काम.
पूर्वीपासून आपण या विहिरीचं पाणी पित आहोत. ग्रामस्थ पण सगळे ह्याच विहिरीचं पाणी पितात आणि आता पूर्वीपेक्षा हे पाणी इतकं दूषित झालेलं आहे की ह्याच्यापासून आजारांची समस्या जास्त व्हायला लागलेली आहे. आणि पाण्याचा तुम्ही रंग जर पाहसाल तर पाणी बघा आता किती दूषित झालेलं आहे. पूर्वी विहिरीची साफसफाई वेळोवेळी केली जायची, परंतु आता विहिरीकडे कुणी लक्ष देत नाही. ग्रामपंचायतीला अर्ज करून सुद्धा ग्रामपंचायतीकडे लक्ष देत नाही.
15 दिवस अगोदर आम्ही ग्रामपंचायतच्या सरपंचाला बोललो होतो की पाण्याचा प्रश्न आमचा गंभीर आहे, तो तेवढा सॉल्व्ह करा. तो वारंवार तक्रार करून सुद्धा ग्रामपंचायत आमच्याकडे लक्ष देत नाही. फिल्टर बसवलेलं आहे, वर्षी आलेले फिल्टर बंद पडलेलं आहे आणि त्या फिल्टरच्या नावाखाली म्हणतात फिल्टर चालू आहे चालू आहे, पण कुणी पाणी नेत नाही. आणि ते फिल्टर न बसवल्यामुळे पाणी हे पिण्याची आम्हाला जे पाणी हे पाणी प्यायलाच लागत आहे आम्हाला. आणि पाणी नाही प्यायलं ह्या पाण्याच्या शिवाय आम्हाला दुसरं पाणीच नाही.